Solapur जिल्ह्यात समाधानकारक पाऊस झालाय. खरीप हंगामाच्या पेरणीला पोषक वातावरण निर्माण झालंय, त्यामुळे शेतकऱ्यांनी पेरणीला सुरुवात केली आहे. तर शेताच्या बांधावरूनच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अभिषेक आदेप्पा यांनी.
मी सध्या उत्तर Solapur तालुक्यामध्ये आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतो बळीराजा आता या पावसामुळे सुखावलेला आहे. आता पुढचा जो निर्णय आहे ते म्हणजे पेरणी आणि त्या पेरणीची लगबग आता सुरू झालेली आहे. शेतकरी बांधव हे आपल्यासोबत आहेत. काका, काय सांगाल, कशा पद्धतीचा पाऊस झालेला आहे आणि पेरणीची काय परिस्थिती आहे?
आता बऱ्यापैकी पाऊस झालेला आहे, तरी आता वाचा पण चांगला आलेला आहे. चांगला झाल्यामुळं आम्ही पेरणीची तयारी सुरू केलेली आहे. आता रोटरने किंवा जमीन साफसफाई करणे आणि बी भरून आणून पेरणी करणे हे चालू आहे आमची तयारी.
आपण पाहिलं तर आतापर्यंत झालेल्या या पावसावर बळीराजानं समाधान व्यक्त केलेलं आहे आणि पेरणीची तयारी सुरू केलेली आहे. Abhishek Adeppa, Zee Media, Solapur.
Zee 24 taas.